स्वागत आहे आपलं सर्वांना. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष आपल्यासाठी, आपल्या फॅमिलीसाठी लाभदायक, आनंदाचं असो अशीच प्रार्थना आहे. अगेन सर्वांना हॅपी न्यू इयर. चालू घडामोडी 2024चा आजचा आपला शेवटचा क्लास आहे. आजच्या क्लासमध्ये राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, आंतरराष्ट्रीय निवडणूक पुरस्कार 2024, 5 नवीन राज्यपालांची नियुक्ती, देशातला पहिला तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प, संजीवनी योजना, मनमोहन सिंगबद्दल संपूर्ण माहिती, दुसरे विश्व मराठी संमेलन इत्यादी प्रकारचे प्रश्न पाहणार आहोत. चॅनलवर आला आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांचा फायदा होईल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, कमेंट नक्की करा. चला तर आपला वेळ वाया न घालवता आजच्या क्लासला सुरुवात करतो. प्रश्न पहिला आपल्या समोर आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? IMP प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे व्ही रामसुब्रमण्यम. या प्रश्नाचे IMP point आपल्या समोर आहेत. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची स्थापना 12 ऑक्टोबर 1993मध्ये झाली. पहिले अध्यक्ष रंगनाथ मिश्रा होते आणि याचं बोधवाक्य आहे सर्वे भवंतु सुखीन, याचा अर्थ होतो सर्व सुखी हो. वर्तमान अध्यक्ष आहेत व्ही रामसुब्रमण्यम. नुकतीच राष्ट्रपतींनी यांची नियुक्ती केली. याचबरोबर 2 सदस्यांची नियुक्ती केली. पहिले आहेत प्रियंका कानुनगो आणि दुसरे आहेत विद्युत रंजन सारंगी. तसेच ऑप्शन जर पाहिले तर मदन लोकूर यांची संयुक्त राष्ट्राच्या अंतर्गत न्यायमंडळाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पी पी चौधरी यांची एक देश एक निवडणूक यासाठी तयार करण्यात आलेल्या JPC म्हणजेच संयुक्त संसदीय समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीमध्ये लोकसभेचे 27 आणि राज्यसभेचे 12 असे एकूण 39 सदस्य आहेत. तसेच कीर्तिवर्धन सिंग हे परराष्ट्र राज्यमंत्री आहेत, तर परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, वीर बाल दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 26 डिसेंबर. या प्रश्नाचे IMP point आपल्या समोर आहेत. शिखांचे 10वे गुरु गुरु गोबिंद सिंग यांचे पुत्र बाबा जोरावर सिंग आणि बाबा फतेह सिंग यांच्या बलिदानाचे स्मरण करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. 26 डिसेंबर 2022 पासून दरवर्षी हा दिवस वीर बाल दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवसाच्या निमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिल्ली येथे प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान केले आहेत. एकूण 7 श्रेणीतील 17 बालकांना हे पुरस्कार प्रदान केले आहेत. महाराष्ट्राच्या यात 2 मुलींचाही समावेश आहे. पहिल्या आहेत मुंबईच्या केया हटकर आणि दुसऱ्या आहेत अमरावतीच्या करीना थापा. ओके, ऑप्शन जर पाहिले तर 22 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. 23 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय शेतकरी दिवस म्हणून साजरा केला जातो आणि 24 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, नंतरचा प्रश्न आहे, प्रश्न तिसरा, देशातला पहिला तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? मोस्ट IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशबद्दल आपण IMP point समजून घेऊ. देशाचा पहिला तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प हा मध्य प्रदेश राज्यात खंडवा जिल्ह्यात नर्मदा नदीच्या ओंकारेश्वर धरणावर उभारण्यात आला आहे. तसेच अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी 100व्या वर्षानिमित्त मध्य प्रदेशातील खजुराहो येथे केन बेतवा नदी जोड प्रकल्पाची पायाभरणी नरेंद्र मोदी यांनी केली. या नदीवर दौधन धरण बांधण्यात येणार आहे. तसेच अमेरिकेच्या वृत्तपत्र वॉल स्ट्रीट जर्नलने मध्य प्रदेश राज्याला ग्लोबल डेस्टिनेशन 2025 म्हणून स्थान दिले आहे. वन रिपोर्ट 2023नुसार क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वाधिक वन असणारे राज्यही मध्य प्रदेशच आहे. तसेच या रिपोर्टनुसार देशाच्या वन आणि वृक्षछेदनात 1445 चौरस किमी वृद्धी झाली आहे. ओके, ऑप्शन जर पाहिले, हैदराबाद. हैदराबाद येथे भारताची सर्वात मोठी AI city स्थापित केली जाणार आहे. कर्नाटक. कर्नाटक राज्याच्या पोलिसांना पहिला फिक्की द्रोण पुरस्कार 2024 प्रदान करण्यात आला आहे. उत्तराखंड. उत्तराखंड राज्य UCC म्हणजेच समान नागरिक संहिता लागू करणारे भारताचे पहिले राज्य बनले आहे. गोव्यामध्ये पोर्तुगीज असतानाच UCC म्हणजेच समान नागरिक संहिता लागू आहे. म्हणूनच उत्तराखंड हे कॅबिनेटमध्ये UCC लागू करणारे भारताचे पहिले राज्य ठरते. ओके, आज तुमचं हे क्लिअर झालं असेल. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न चौथा, भारत सरकारने भारतीय वायुसेनाची क्षमता व विकासाचे मूल्यांकन करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समिती नेमली आहे? याचं योग्य उत्तर आहे राजेश कुमार सिंग. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. भारतीय वायुसेनाची क्षमता व विकास वाढवण्यासाठी रक्षा सचिव राजेश कुमार सिंग यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आहे. ऑप्शन जर पाहिले तर एस जयशंकर. एस जयशंकर यांना पब्लिक लीडरशिपसाठी श्री चंद्रशेखरेंद्र सरस्वती राष्ट्रीय उत्कृष्टता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. रवी पिल्लई. रवी पिल्लई या भारतीय व्यावसायिकाला बहरीन या देशाच्या सर्वोच्च पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. संजय कौल. संजय कौल यांना बहरीन आंतरराष्ट्रीय वाणिज्य न्यायालयाचे सदस्य नियुक्त केले आहे. ओके. पाचवा प्रश्न आहे, भारतीय हवामान विभागाला 2025मध्ये किती वर्ष पूर्ण होणार आहेत?
योग्य उत्तर आहे 150 वर्ष. या प्रश्नाचे IMP point आपल्यासमोर आहेत. 15 जानेवारी 1875 रोजी भारतीय हवामान विभागाची स्थापना झाली. यंदा 15 जानेवारी 2025मध्ये भारतीय हवामान विभागाला 150 वर्ष पूर्ण होणार आहेत. भारतीय हवामान विभागाचे सध्याचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा आहेत आणि याचे मुख्यालय दिल्ली येथे स्थित आहे. ऑप्शन जर पाहिले तर 100 वर्ष. अटल बिहारी वाजपेयी यांची यंदा 2024मध्ये 100वी जयंती साजरी करण्यात आली. त्यांचा 25 डिसेंबर हा जन्मदिवस सुशासन दिवस म्हणून साजरा केला जातो. 76. 26 जानेवारी 1950 रोजी पहिला प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला होता. यंदा 26 जानेवारीला 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात येणार आहे. 125. सरदार उधम सिंग यांची यंदा 125वी जयंती साजरी करण्यात आली आहे. जलियनवाला बाग हत्याकांड घडवणाऱ्या जनरल ओडवायरची त्यांनी हत्या केली होती आणि ब्रिटिशाच्या कोठडीत असताना देशातल्या प्रमुख तीन धर्मामधली एकता दर्शवण्यासाठी त्यांनी राम मोहम्मद सिंग आझाद हे नाव धारण केले होते. क्लिअर? प्रश्न सहावा, संजीवनी योजना कोणते राज्य अथवा केंद्रशासित प्रदेशाने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे दिल्ली. या प्रश्नाचे IMP point आपण समजून घेऊ. अरविंद केजरीवाल यांनी 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी दिल्लीमध्ये संजीवनी योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. या योजनेद्वारे 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांच्या स्वास्थ्यासंबंधित सर्व उपचार म्हणजे ट्रीटमेंट विनामूल्य म्हणजे फ्रीमध्ये सरकारतर्फे केले जाणार आहे. तसेच दिल्ली येथे आंबेडकर स्कॉलरशिप योजनेची घोषणा पण केजरीवाल यांनी केली आहे. ऑप्शन जर पाहिले तर महाराष्ट्र. महाराष्ट्र पुणे येथे राजस्थानच्या जैसलमेर दगडापासून बनलेल्या देशाचे पहिले मोठे डिजिटल म्युझियम स्थापन करण्यात आले आहे. अभय प्रभावना असे या म्युझियमचे नाव आहे. हे म्युझियम पुण्यात इंद्रायणी नदी आणि मुंबई पुणे महामार्गावर स्थित आहे. गुजरात. गुजरातचे मसाली गाव सौर ऊर्जेवर चालणारे देशातले पहिले सीमावर्ती गाव बनले आहे. बिहार. बिहार या राज्यात NTPCने परमाणु विद्युत परियोजना स्थापित करण्याची घोषणा केली आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न आठवा, मनमोहन सिंग हे कोणत्या पंतप्रधानाच्या काळात अर्थमंत्री होते? मोस्ट IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे नरसिंहराव. डॉक्टर मनमोहन सिंगबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहू. मनमोहन सिंग यांचा जन्म 26 सप्टेंबर 1932मध्ये अखंड भारतात पंजाब येथे झाला. 2004 ते 2014 या 10 वर्षाच्या काळात ते भारताचे 13वे पंतप्रधान होते. 1972 साली अर्थ मंत्रालयात आर्थिक सल्लागार म्हणून त्यांची नियुक्ती झाली. तत्कालीन पंतप्रधान नरसिंहा राव यांच्या काळात 1991 ते 1996मध्ये ते अर्थमंत्री होते.
1991मध्ये त्यांनी केलेल्या आर्थिक सुधारणेमुळे त्यांना आर्थिक सुधारणाचे शिल्पकार म्हटले जाते. 1982 ते 1985 या काळात ते भारतीय रिझर्व्ह बँकेचे 15वे गव्हर्नर होते. 1987 साली त्यांना पद्मविभूषणने सन्मानित करण्यात आले. 1998 ते 2004 या काळात ते विरोधी पक्षनेते होते. 1991 ते 2024 या 33 वर्षाच्या काळात ते राज्यसभेचे सदस्य होते. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, माहितीचा अधिकार 2005, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा, आधार नोंदणी 2009 हे सर्व महत्त्वाचे निर्णय मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीत झाले. चेंजिंग इंडिया ही त्यांची आत्मकथा आहे आणि India's Export and Prospect for Self Sustainable Growth या पुस्तकाचे ते लेखक आहेत आणि The Accidental Prime Minister: The Making and Unmaking of Manmohan Singh या पुस्तकाचे लेखक आहेत संजय बारू. 26 डिसेंबर 2024 रोजी त्यांचे दिल्ली येथे निधन झाले. क्लिअर? येणाऱ्या परीक्षेमध्ये यावर नक्की प्रश्न विचारला जाईल, तर नोट करून ठेवा. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 9वा, आंतरराष्ट्रीय निवडणूक पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे संतोष अजमेरा. या प्रश्नाचे IMP point आपल्यासमोर आहेत. निवडणुकीदरम्यान नागरिकांच्या सहभागासाठी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीसाठी भारतीय माहिती सेवा अधिकारी संतोष अजमेरा यांना 2024चा आंतरराष्ट्रीय निवडणूक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. ऑप्शन जर पाहिले तर स्वपन चौधरी. स्वपन चौधरी यांना राष्ट्रीय तानसेन सन्मान 2023ने सन्मानित केले आहे. ममता सिंधुताई सपकाळ. ममता सिंधुताई सपकाळ या समाजसेविकेला पहिल्या राज्यस्तरीय हिरकणी पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात येणार आहे. नीरजा चौधरी. नीरजा चौधरी यांना चौधरी चरण सिंग पुरस्कारच्या अंतर्गत येणाऱ्या कलाम रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 10वा, 24व्या बिमस्टेक बैठकीचे आयोजन 2024मध्ये कोणत्या देशात करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे थायलंड. या प्रश्नाचे IMP point आपल्यासमोर आहेत. 24व्या बिमस्टेक बैठकीचे आयोजन थायलंड या देशामध्ये करण्यात आले. या बैठकीमध्ये भारताचे प्रतिनिधित्व जयदीप मजुमदार यांनी केले. तसेच ऑप्शन जर पाहिले तर भारत भारत पहिल्यांदा जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा 2025चे आयोजन दिल्ली येथे करणार आहे. हे या स्पर्धेचे 12वे संस्करण आहे. तसेच पॅरा ॲथलेटिक ग्रँड प्रिक्स या स्पर्धेचे आयोजनही भारतातच केले जाणार आहे. भारत ISSF म्हणजे कनिष्ठ गट नेमबाजी विश्वचषक स्पर्धा 2025चे यजमानपदही भूषवणार आहे. प्रथमच या स्पर्धेचे आयोजन भारतात केले जाणार आहे आणि भारत भारत वर्ल्ड बॉक्सिंग काँग्रेसचे आयोजनही 2025मध्ये करणार आहे. तसेच रशिया. रशिया या देशाने नुकतीच कॅन्सरची वॅक्सिन बनवण्याची घोषणा केली आहे. कुवेत.
कुवेत या देशाने नरेंद्र मोदी यांना नुकतेच ऑर्डर ऑफ मुबारक अल कबीर या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केले आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 11वा, दुसरे विश्व मराठी संमेलन मार्च 2025मध्ये कुठे होणार आहे? अत्यंत IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे पुणे. या प्रश्नाचे IMP point आपण समजून घेऊ. दुसरे विश्व मराठी संमेलन मार्च 2025मध्ये पुण्यामध्ये होणार आहे, अशी घोषणा मराठी भाषा विभागाचे मंत्री उदय सामंत यांनी केली. तसेच ऑप्शन जर पाहिले तर नागपूर येथे देशातल्या पहिल्या बायोबिटुमिन या जैविक रसायनावर आधारित राष्ट्रीय महामार्गाचे केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते लोकार्पण झाले. पिकांच्या अवशेषांपासून बनलेल्या बिटुमिनचा वापर करून नागपूर येथे रस्ता तयार करण्यात आला आहे. हा या प्रकारचा देशातला पहिलाच राष्ट्रीय महामार्ग आहे. तसेच इंदोर या शहरामध्ये 1 जानेवारी 2025 पासून भिकाऱ्यांना भीक देणे हा कायद्याने अपराध असणार आहे. जर नागरिकांनी भिकाऱ्यांना भीक दिली तर तुमच्यावर FIR पण होऊ शकतो. आणि अमरावतीच्या बेलोरा येथे दक्षिण आशियातील सर्वात मोठे वैमानिक प्रशिक्षण केंद्र स्थापन केले जाणार आहे. एअर इंडियाच्या माध्यमातून या केंद्राची स्थापना होणार आहे. तसेच अमरावतीच्या बडनेरा येथे IIMC अर्थात भारतीय जनसंचार संस्था उभारली जाणार आहे. क्लिअर? 12वा प्रश्न आहे, जमशेदजी टाटा पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे किरण मुजुमदार शॉ. किरण मुजुमदार शॉ यांना जमशेदजी टाटा पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच गौरव मोरे मुंबई पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या सिद्धार्थ कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाकडून यंदा प्रथमच सुरू करण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराचा प्रथम मान अभिनेते, महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम गौरव मोरे यांना मिळाला आहे आणि हा पुरस्कार यांना प्रदान करण्यात आला आहे. तसेच रविचंद्रन कुमेरन यांना UK house of कॉमन्समध्ये चिकित्सा उत्कृष्टता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. जावेद अली यांना राज्य शासनाच्या 18व्या मोहम्मद रफी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच मोहम्मद रफी जीवनगौरव पुरस्कार हा मजरूह सुलतानपुरी यांना मरणोत्तर जाहीर झाला आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 13वा, सूर्यकिरण हा संयुक्त लष्करी युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान होतो? अत्यंत IMP प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे नेपाळ. या प्रश्नाचे IMP point आपण समजून घेऊ. सूर्यकिरण हा संयुक्त लष्करी युद्ध सराव भारत आणि नेपाळ या दोन देशादरम्यान होतो. यंदाचे 18वे संस्करण नेपाळच्या सालझंडी येथे पार पडले. तसेच ऑप्शन जर पाहिले तर अमेरिका.
अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्पने कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रासाठी प्रमुख सल्लागार म्हणून भारतीय वंशाच्या श्रीराम कृष्णन यांची निवड केली आहे. तसेच पाकिस्तान. पाकिस्तान हा देश ICC महिला T20 world cup 2028चे आयोजन करणार आहे. व्हिएतनाम. व्हिएतनाम आणि भारतामध्ये संयुक्त सैन्य अभ्यास सहयोग हॉपटॅगचे आयोजन केले जाते. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 14वा. नुकतेच ओमप्रकाश चौटाला यांचे निधन झाले. ते कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? योग्य उत्तर आहे हरियाणा. ओमप्रकाश चौटाला हे हरियाणाचे 5 वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत. तसेच ऑप्शन जर पाहिले तर बिहार. बिहारच्या राजगीर येथे महिला कबड्डी विश्वकप 2025चे आयोजन केले जाणार आहे. तसेच बंगळुरू. बंगळुरू शहरामध्ये महिलांसाठी उबरने बाईक टॅक्सी सेवा मोटो वुमन सुरू केली आहे. आणि जैसलमेर. राजस्थानच्या जैसलमेर येथे 55वी GST परिषद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. तसेच प्रसिद्ध दिग्दर्शक श्याम बेनेगल यांचेही नुकतेच निधन झाले. त्यांचा पहिला चित्रपट अंकुर हा होता. आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वासुदेवन नायर यांचेही नुकतेच निधन झाले. ते एक प्रसिद्ध मल्याळी लेखक होते. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 15वा. उडान यात्री कॅफे कुठे सुरू करण्यात आले आहे? परीक्षेमध्ये वन लाईनर स्वरूपाचे असे काही प्रश्न असतात जे ॲज it is विचारले जातात. याचं योग्य उत्तर आहे कोलकाता. कोलकाता एअरपोर्टवर उडान यात्री कॅफे सुरू करण्यात आलेले आहे. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 16वा. इस्रो आपले स्पीडेक्स मिशन कोणत्या यानाद्वारे लॉन्च करणार आहे? याचं योग्य उत्तर आहे PSLV C60. PSLV C60 या यानाद्वारे इस्रो आपले स्पेडेक्स मिशन लॉन्च करणार आहे. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 17वा. स्लिनेक्स हा द्विपक्षीय नौसेना युद्ध अभ्यास भारत आणि कोणत्या देशादरम्यान होतो? याचं योग्य उत्तर आहे श्रीलंका. स्लिनेक्स हा द्विपक्षीय नौसेना युद्ध अभ्यास भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान होतो. यंदाचे 2024चे आयोजन भारतात विशाखापट्टणम येथे करण्यात आले होते. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 18वा. उत्तर प्रदेश पोलिसांनी कुंभमेळ्यामध्ये खोट्या बातम्या आणि सायबर अपराधासाठी कोणती पहल सुरू केली आहे? याचं योग्य उत्तर आहे डिजिटल वॉरियर्स. उत्तर प्रदेश पोलिसांनी कुंभमेळ्यामध्ये खोट्या बातम्या आणि सायबर अपराध रोखण्यासाठी डिजिटल वॉरियर्स ही पहल सुरू केली आहे. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 19वा. वर्ल्ड मेडिटेशन विथ गुरुदेव कार्यक्रमामध्ये 85 लाख नागरिकांनी सहभागी होऊन वर्ल्ड रेकॉर्ड बनवला. याची अध्यक्षता कोणी केली? याचं योग्य उत्तर आहे Shri Shri Ravishankar. World meditation with Gurudev या कार्यक्रमाची अध्यक्षता श्री श्री रविशंकर यांनी केली. 21 डिसेंबर हा दिवस विश्व ध्यान दिवस म्हणून साजरा केला जातो. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 20वा. PM Surya Ghar योजनेला प्रोत्साहन देण्यासाठी टाटा पॉवरने कोणत्या बँकेसोबत करार केला आहे?
योग्य उत्तर आहे कॅनरा बँक. PM Surya Ghar योजनेला प्रोत्साहन देण्यासाठी टाटा पॉवरने कॅनरा बँकसोबत करार केला आहे. क्लिअर. 21वा प्रश्न आहे, मिस इंडिया USA 2024चा खिताब कोणी पटकावला आहे? योग्य उत्तर आहे कॅटलिन सँड्रा नील. मिस इंडिया USA 2024चा खिताब कॅटलिन सँड्रा नील हिने पटकावला आहे. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे, प्रश्न 22वा, खो खो वर्ल्ड कप 2025चे आयोजन कोणता देश करणार आहे? योग्य उत्तर आहे भारत. पहिल्या खो खो वर्ल्ड कपचे आयोजन भारतात केले जाणार आहे. खो खो वर्ल्ड कपचा ब्रँड अँबॅसेडर आहे सलमान खान. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे, प्रश्न 23वा, Travel and Tourism Development Index 2024मध्ये भारताची रँक कोणती? याचं योग्य उत्तर आहे 39वी. Travel and Tourism Development Index 2024मध्ये भारताची 119 देशांमध्ये 39वी रँक आहे. क्लिअर. 24वा प्रश्न आहे, 2025च्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात कोणत्या भारतीय लघुपटाने स्थान मिळवले आहे? योग्य उत्तर आहे अनुजा. अनुजा या भारतीय लघुपटाने 2025च्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात स्थान मिळवले आहे. या लघुपटाची निर्मिती सुचित्रा मटाई यांनी केली आणि दिग्दर्शक आहेत ॲडम ग्रेव्स आणि मुख्य अभिनेते आहेत नागेश भोसले. क्लिअर. प्रश्न 25वा, केम्ब्रिज डिक्शनरीने वर्ड ऑफ the year 2024 कोणत्या शब्दाला घोषित केले आहे? योग्य उत्तर आहे मॅनिफेस्ट. केम्ब्रिज डिक्शनरीने मॅनिफेस्ट या शब्दाला 2024चा वर्ड ऑफ the year घोषित केले आहे. क्लिअर. प्रश्न 26वा, गंगा नदी डॉल्फिन टॅगिंग परियोजना कोणत्या मंत्रालयाची पहल आहे? योग्य उत्तर आहे पर्यावरण, वन आणि जलपरिवर्तन मंत्रालय. भारताने पहिल्यांदा आसाम राज्यातून गंगा नदी डॉल्फिनला टॅग केले आहे, म्हणजेच त्यांना संरक्षित करण्यासाठी सॅटेलाईटद्वारे ट्रॅक केले आहे. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे, प्रश्न 27वा, संरक्षण मंत्रालयाने लष्करासाठी K9 वज्र टी या स्वयंचलित तोफखाना बंदुकी खरेदी करण्यासाठी कोणासोबत करार केला आहे? योग्य उत्तर आहे L&T म्हणजेच लार्सन आणि टुब्रो यांच्यासोबत 7,629 कोटी रुपयाचा करार केला आहे. क्लिअर. 28वा प्रश्न आहे, गगनयान मिशनसाठी CE-20 cryogenic engine कोणी विकसित केले आहे? योग्य उत्तर आहे इस्रो. इस्रोने गगनयान मिशनसाठी CE-20 cryogenic engine विकसित केले आहे. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे, प्रश्न 29वा, युरेशिया टाइम्सच्या The Eight Great Powers of 2025च्या सूचीमध्ये भारताचे स्थान कोणते?
योग्य उत्तर आहे पाचवे. युरेशिया टाइम्सच्या The Eight Great Powers of 2025च्या सूचीमध्ये भारताचे पाचवे स्थान आहे, तर प्रथम स्थानावर अमेरिका आणि दुसऱ्या स्थानावर चीन हा देश आहे. क्लिअर? प्रश्न 30वा, आजच्या क्लासचा शेवटचा प्रश्न. भारताच्या कोणत्या प्रकल्पाला ब्रिटिश सेफ्टी काउन्सिलने स्वॉर्ड ऑफ ऑनर अवॉर्डने सन्मानित केले आहे? योग्य उत्तर आहे श्रीराम मंदिर, अयोध्या. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.